सध्या मोबाईल रिचार्ज केला की ठराविक कालावधीसाठी डेटा म्हणजे इंटरनेट, एस एम एस आणि कॉलिंग अशा तीनही सुविधा मिळतात. मात्र बऱ्याच ग्राहकांना गरज नसताना सुद्धा डेटा विकत घ्यावा लागतो. अनेक ग्राहक ते वापरत नसलेल्या डेटासाठी सुद्धा पैसे भरताना दिसतात. त्यामुळे आता फक्त कॉल आणि एस एम एस वाल्या स्वतंत्र व्हॉइस आणि डेटा प्लॅनची म्हणजेच जुन्या पॅकसाठी ट्राय प्रयत्न करतंय. ट्राय म्हणजेच दूरसंचार नियामक प्राधिकरण ही वैधानिक संस्था देशातील टेलिकॉम क्षेत्राचं नियमन करते. ट्रायच्या सर्वेक्षणानुसार विविध ग्राहकांनी विशेष टॅरिफ वाउचर आणि कॉम्बो वाउचर या रिचार्ज व्हॅलिडिटीचा कालावधी सध्याच्या नव्वद दिवसांच्या मर्यादेपेक्षा वाढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आणि विशेष म्हणजे युजर्सकडून तशी विशेष मागणी सुद्धा होतीये. सध्या कंपन्यांकडून दिल्या जाणाऱ्या ऑफर्स अनेक ग्राहकांच्या गरजा पूर्ण करत नाहीत. त्यामुळे ग्राहकांच्या याच विशिष्ट गरजा पूर्ण करण्यासाठी try voice, S M S आणि डेटा अशा स्वतंत्र ऑफर्स असाव्यात यासाठी विचार करते. आता ट्रायकडून सुरू असलेल्या या प्रयत्नांना कधी यश मिळतं आणि कधीपासून ही सुविधा उपलब्ध होते हे पाहणं मात्र औत्सुक्याचं असणार आहे. Shraddha Shirke, Pudhari news.